आणि आता काही नाश्ता बिष्टा थोडं केलेला आहे काय, आता अजिबात दुपारपर्यंत जेवण बिवण मागायचं नाही. छान पाया पडू, दर्शन घेऊ आपण देवा.
आज मंदिरात कोणच नाही बाबा.
हा आज मोकळंच आहे गर्दी. माझा हातच पोचत नाही.
पड पड पाय पोचलं देवापर्यंत.
देवा ह्यांना जरा ना बुद्धी द्या बरं का, लय येड्यावानी करतात.
देवा ह्याला पण माझ्याबरोबर थोडी दे.
ग बसा बरं का, इथं भांडणं नका करू, मला बुद्धी आहे.
हा चल चल. हे तू देवाला काय रे बुद्धी बुद्धी मागत होती मला, बुद्धी द्या बुद्धी द्या.
हा आहे का मग बुद्धी तुम्हाला?
हा, बस जरा बस, तुला समजावून सांगतो देवाला काय मागायचं.
बसायचं होय.
हा बस, हा असं बस.
पाठ नसतं करायचं देवा.
मला सांग, देवाला बुद्धी मागतात होय?
हो मग देवाला सगळं मागतात ना.
अरे पैसा पाणी चांगलं होऊ दे असलं मागतात देवाला.
मला वाटलंच तुम्ही स्वार्थीच भक्त आहे म्हणून. हा अहो कसं असतं, देवाला आलं का नाही निस्वार्थी पाया पडायचं असतं, काय मागायचं नसतं.
अयो
पैसे then ये then ते दे. हा बुद्धी मागितलेलं चालती,
अरे बाबा ब चांगलं कर आमचं बरकत दे असं तर म्हणलं पाहिजे का नको?
असं काही नसतं. मनातून श्रद्धा ठेवायची आणि मनापासून हात जोडायचे, देव सगळं बघत असतो ना.
होय,
चांगलं वाईट त्याला कळतं की, मग तो मनाने सगळं देतो.
किती चांगले विचार आहे तुझं.
हा पहिल्यापासूनच आहे, तुम्हालाच कळले नाही.
हा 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 आता ह्या वयात मला बुद्धी मागितल्यावर कसं होईल? आपण काय बिनबुद्धीचं लग्न केलंय का? काय तुला काय कळतंय का नाही काय सर?
अहो बुद्धी कुठे चेक केली ती लग्न करायच्या वेळेस, तोच तो प्रॉब्लेम झाला.
हा ती केलं असतं तर बरं पडलं असतं, आता उद्योग तर नसता झाला.
हम्म होय आता का नाही जेवण झालंय, देवाचं दर्शन झालंय, सगळी घरातले काम आवरल्यात. हा म्हणजे फोटोबा विठोबा सगळं झालंय.
हा.
आता काय आहे?
आता काम एक एक का?
काम आहे की का हा हे नाही. हा आता रानात राब राब राबायचं दिवसभर.
हा मग आपण काय मागं पुढे बघतोय का आता?
हा
एकदा सकाळचं थोडंफार पोटात गेलं ना, हा दिवसाची सुरुवात कशी झाली पाहिजे अशी खणखणीत, कामच सगळं ओके.
हा
तुला माहिती नाही, एकदा आपण कामाला जपलो रे जपलो, कामाचा फडशाच पाडतो सगळा.
हे कुणाला सांगताय मला?
किती हुशार आहे ना, फक्त मलाच माहिती आहे है ना. बच्चन हाणायला मालकाने काय काय सांगितलंय काल सांगा.
ते पलीकडचं रान आहे ना, त्यातला ऊस गेलाय, थोडं थोडं त्यातलं पात्राड बित्राड सगळं शिल्लक आहे.
हा.
तर ती काय म्हणलं, तेवढं रान साफ करून घ्या आणि त्या बांधावरती ती झाड आहे का पलीकडची, ती झाडाला जरा येडा मारा म्हणलं.
हा. मालक काय डोक्यात पडलाय का?
का बरं?
आता मला सांगा, ऊस गेलाय त्याची पाचट गोळा करायचं काय काम आहे?
हा पात्र गोळा मी तेच मान झाड मोजाच्यात नाही, झाडाच्या कडे येडा मारा म्हणला, बांधाव झाड आहे ती वाळल्यात उन्हानं बिनानं, त्याच्या फांद्या बिंद्या काय पडल्या असतील बघा जरा.
येडच दिसतंय मालक. आणि झाडं का मोजायच्यात? फिरायचंय. हा चालतंय, तुम्ही फेऱ्या मारा, मी झाडं मोजते.
हा तू ये ना सोपं सोपं काम कर आणि अवघड अवघड सांग मला सांग.
असंच करू, जाऊ दे मर. हा हा चाल.
हा म्हणजे तुझं काम सोपं लवकर होईल आणि माझं अवघड काम उशिरा होईल आणि मग तू बोलायला मोकळी.
हा आणि मग मी जरा वेळ डुलका घेईन ना हो मी जरा
काय डुलका घेईल ना, अरे हे टायमिंग असतोय कुठे? हा पर ऊन पर असंच्या असं आलं.
आताशी.
हा आताशी देव धर्मन मग जाणार आपण.
घरातली कामं काय थोडी होती का मला?
घरातले काम थोडे होते, स्वतःच म्हणलं की लगेच गिरू गिरू सांगायचं. हा हा चल चल, मला तरी कुठं लय बसायचं मजा वाटते, मला कामाशिवाय होत नाही.
चला टाइमपास नका करू. हा हम्म हा मला माहिती किती कामाचं.
हम्म हा किती काम आहे तुझे काम आहे.
गप्पा भांडण नका करू.
घाल घाल चप्पल घाल आणि तुझीच घाल.
लोकांच्या आहे का इथं आपल्याशिवाय कोण आले म्हणली का?
हा
एक भूत कुणाचं पडलाय काय
एवढं उशीर आले काय करू काय टायमाला?
माहिती. येते
बघितलं ऊस काढून टाकलाय.
हम्म बाया दमा की बाय किती पटपट चालता, जरा सुद्धा काळजी नाही बायकोची, हात बीत पकडाव पडल बिडल काय. हा हा मग
असल्या रानात हात पकडायचा? हा काय झालं या रानाला? हा हे बघितलं का?
काय झालंय बघा बरं.
हा ऊस काढून नेलाय, पात्रात झालंय, जाळायचंय का नुसतं
हा आणि येड आहे गाव मालक, आता हे कसं गोळा करायचं?
कशाला?
या मालकाने असं काम सांगितलंय हो.
अरे कामधंदा करायचं म्हणलं
मला नाही काम करायचं बाय.
म्हणजे याचा अर्थ तू कामाची नाही.
ढेकळातून पळवतोय नुसतं.
यातून काय झालं?
आणि झाड मोजून काय करायचं त्याला?
अरे काय त्याला, अरे झाड काय त्याला मोजून काय झाड
लोणचं घालायचंय बाई त्याला उन्हाळ्याचं.
सांगितलंय आपलं काम आहे.
तिकडे हा बाबा काय घुसलं बाया मालक.
लय मोठं झाड आहेत बोल, कशाची कशाची झाड?
आ कशाचं आहे हो? आंब्याचं नाही ना?
हे आंबा मी किती वर्ष झालं काम करतोय तर आंबा एक सुद्धा नाही.
मी काय म्हणतोय, ही अशी सगळी झाडं मोजून घ्यायची का?
हा
हा हा तू एक काम कर, मी झाडाच्या कडेकडे येडं मारतो, तू तर झाडं मोजून ये.
हा झाड मस्त आहे.
हा हा तू पहिला, तू एक येडा मार.
हे पहिलं आहे ना? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा झाड आहेत.
हा हा किती सहा येतोय?
हा
अगं नाही, एक दोन तीन चार पाच सहा आणि पलीकडे सात आणि आठ.
आठ आहेत का?
हा आलं, तू आताची आता दोन झाडं गायब करते.
एक, दोन, तीन, चार. हा हुशार राव, हुशार आहे.
दोन झाडं गायब केली का नाही?
हा चुकून झालं.
हा मग ते मालक म्हणून काय इडी बाई,
होय, कोणी तोडून बिडून नेले तर किती नुकसान होईल मालकाचं.
त्यासाठी चाललं असेल. मला वाटतं हे लय पैशावाले झाड आहे काहीतरी बरं का.
हा काहीतरी औषध बिषध भेटत असल.
हा ही बहुतेक औषधाचं झाड असेल, त्यामुळे जरा हे. बरं मी एक काम करतो, या झाडाचा जरा एक येडा मारतो, तू तेवढं झाड मोज. हा
हा
त्या झाडाला मी येडं मारलो आणि मग तू पण मोजायचं. आणि एवढा उन्हाचा गार झालाय, हा कसलं गरम होते माहिती का, अंगाची नुसती लाई लाई होती.
हा हा लय गरम. होय.
हा मग अरे असं वाटतंय गार पाणी अंगात यावा.
हा हा होय.
हा?
तुम्ही दुपारच्या औषध आंघोळ केली का? केली का?
नाही नाही केली, पाणी
दुष्काळ चाललाय.
मला पण वाटतं असं मस्त पाण्यात बसावा, गार गार पाणी अंगावर.
समुद्रात जाता का?
कशाला समुद्र, काम करू करू तर झालाय माझा समुद्र.
चला बोल बच्चे, चल.
बोल बच्चू नको मारू, तू काय करतो वर सगळी झाडं मोजून घे. हा त्या बाजूने मोजायची, परत त्या बाजूने मोजायची. हा तर तू पुढं हो, मी आहे इथंच.
तुम्ही ह्याला पण फेऱ्या मारणार आहे ना?
हा मी मारतो, तू पुढं तर हो.
चला ना मग. हे होत दोन दोन दोनला फेऱ्या मारा.
दोन, हा दोन. हा माग बघू नको, हा माग बघू नको, कोण फेऱ्या मारतोय.
मी पुढं अजिबात नाही. नाही. हा मारा मारा.
हा माग बघू नको. हा
हा आणि हे तीन बर का? तुम्ही आहे ना? असतील असतील. मारा फेऱ्या मारा. आला चार. चार झाड झालं. दम लागला मला. मालक नाही बावळटच आहे, नुसतं झाड मोजायला लावते. काय का? पाच. लक्षात नाही. सहा. हे सहा, हे सात, येस सात आणि हे आठ. हा आठ. आता इथून परत मोजायचं.
आठ नऊ दहा. हा हा बरोबर बरोबर. चल आठ जागी जर थांबू का? दम लागलाय. नको, काम केलं पाहिजे. अयो आ! अयो आ! कुठे गेली हे? अहो ऐकलं का? अयो कुणी गायब केला का काय माझा नवरा? आव सखाजीराव, अ सखाजीराव, कुठे गेलं बा? आता कसं करू मी? माझा नवरा गायब झाला दिवसा डावळ्या. ओ देवा, इथंच होता ना झाडाला गोल झाडाने नाही ना खाऊन घेत नाही. कुठे शोधू मी माझ्या नवऱ्याला? शोध शोध कशा लवकर शोध. या मालकाने कसलं काम लावलं मला. अहो कुठे गेले तुम्ही? मला तर ना ह्यांचं जरा काहीतरी वेगळंच गणित दिसतंय. मला काय वाटतंय ह्यांच्या डोक्यात काय वेगळं तर नसेल शिजत. मला इथं कामाला लावून कुठं गायब तर नसतील ना झाले हे? हा बघायला जा, तिकडच्या रानात बघते, घराच्या तिकडं बघते, सगळीकडे शोधणार. आज आज सुट्टी नाही ह्या माणसाला. मला इथं कामाला लावून स्वतः गायब होतो काय आणि मी काळजी करत बसते. मग मी येडी दिसते का? येडी दिसते मी? येडी आहे का मी? गायब होते मला सोडून. याडपाट काटा कुट्यात मला एकटीला पळवत्यात नुसतं. कशाला येड्यात काढते कशाला? माझा इंगा काय दाखवते मी आता. हा कशाच्या वाटत जायचं बघ.
उखाळ्या पाखळ्या भलत्याच.
त्यात मला फिरायला लावलं या माणसाने. तरी सापडा ना यू बाबा. सगळे रान ना रान पालते घातली मी आता. बघितले किती काटे. टोचलं गं बया. सरकी बाजूला हे तिकडे चिखल कसा तमाशा यो. हा हाय हाय कशी बघती माझ्याकडं बया. काय करावं हिला? जसं काय मी तुला भेटायला आला. अगं मी सख्याला शोधते ग. तू बघितला का सखा ग? होय हा नाही होय. देवा कसं ग असं लक्ष द्यायचं ना जरा. नाही पाहिला किती बाया.
मारायची बिरायची मला भ्या वाटते बया. कसा तमाशा यो. पाण्यात बिण्यात पडले का नाही ह्यांना सांगतेच जरा मी. हा इंगा इंग दोन दगड हा तिथं आहे बया. जमते जमते मला. इथं असलं पाहिजे ना आता. इथं दगडच नाही वाटत. इथं पण दगडे सगळं पाय ना पाय घासलं माझं. तो काट्या कुट्या पाणी जिथं नाही तिथं या माणसाला मी शोधलाय. अरे देवा, शीत टोपी सख्याचीच आहे माझ्या, पण अशी इथं काय करते? अगो बाई, ही शर्ट का इथं टाकलाय? पायजमा बी इथंच असणार कुठंतरी. हा आ सापडला, टोपी सापडली. बया, कुणी खाल्लं पिल्लं नसेल ना यांना, आणि कपडे असे फेकले नसते ना. आयो, माझा नवरा खाल्ला गे. अजून काय सापडतंय का? बनेल बिनेल मला बघू दे, मला बघू दे. मला तर भ्याच वाटायला लागली. अंडरवेअर बनेल बी इथंच आहे.
तू तो गया बेटे. काय गार वाटतंय. दिवसभर काम करून करून उन्हात अंगाची लाय लाय होती. त्यात ह्या काशीची बोंबलाला नुसती माझ्या माग बघ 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 बघ, कुठे चालला, कसा गेला, कुठे गेला, काय गेला. आता इथं तिला समजूच शकत नाही मी कुठे गेलो ते. आता एक मस्तपैकी डुबकी मारतो आणि पोहण्याचा आनंद घेतो. जय लय भारी वाटतंय. हो.
मला असं म्हणता काय तुम्ही? आ मला तिथं रानात झाडं मोजायला लावली आणि इथं पोहायची मजा घेता वय. मी पण काशी काशी तुम्हाला असं तसा इंगा नाही लागणार आता, बघाच तुम्ही. हा मस्त गार गार पोहायला आणि माझे कटकट वाटते वय तुम्हाला. हा अंडरवेअर बनियन सगळे कपडे असे लपून ठेवते ना तर तुम्ही रात्रभर दिवसभर या पाण्यातच असे डुबले पाहिजे, असेच बसून राहिले पाहिजे. हा मला ना कपडे देते मी दोन हाताने आता. हा नाही असं उघडा नागडा पळावला ना आता सगळीकडे या माणसाला असा तसा बदला नसते घेत मी. राहू दे दोन मिनिटं पाहते शोध तर दगड दगडच डोक्यात घालते.
दारात याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात.
हा सुख आहे.
कसं वाटतंय आता? बाद झालं की?
लय भारी वाटतंय.
होय झालं असेल तर आता का वर आता?
काशी, तू कस काय इकडे आली?
हा कसं काय आलं, कसं काय आलं? या तुम्ही बाहेर या, या बाहेर, या बाहेर तुम्ही.
आलो आलो.
हा
ही पिढा कस काय आली?
ओय, मला पिढा, मला पिढा म्हणले तुम्ही?
नाही पिढा नाही, पिढा नाही.
हा मला पिढा म्हणता म्हणजे या, मला बरोबरच करते मी आज नीट. या बसा इथं.
मारू नको, मारू नको.
काय म्हणले मला?
अगं पाण्यात पाण्यात नाही, मी पाण्यात लय गार लागते बाहेर आलं की.
पिढा, पिढा म्हणले. मला काय म्हणले? हा झाडाला भोवती फिरतोय मी, मी झाड मोजते आणि तुम्ही इथे येऊन मजा लुटताय व पाहताय.
मी तुला चांगलं,
हा
अरे लय गरम व्हायला लागलं, मग काय करणार मी तरी?
सांगता येत नाही का मग? हा तिथं काम धंदे सोडायची आणि इथं पोहायची मजा घ्यायची वय. हा काम धंदे या, या बाहेर या, तुमची पूजाच करते चांगली.
पूजा,
हा या.
अरे काम करत होतो, लय दमलो आणि लय घामाघूम झालो. म्हणलं चला हातपाय तोंड धुवा, हातपाय तोंड धुवा आलो, धपकन पडलो पाण्यात मी.
हा हा पडले आणि त्यातच पोहत बसले आहे ना. हा हुशार आहे, या वरती,
अरे नको, लय गार लागते.
या वर या है ना, या बसा इथं.
ही कस काय आली?
कस काय आली? हा तसंच बसा आता. हा
असं बसू, असं बसू का?
काम चोरपणा करायचा, तिथं खोटं बोलून लबाडपणा करून गायब व्हायचं आणि इथं मस्ती करायची वय. हा तुम्हाला काय वाटलं? हा काशीला कळणार नाही, काशी येडी आहे, येडी आहे. हा काट्या कुट्यात चिखलात पाण्यात ज्यात नाही त्यातून आले मी हो.
नाही नाही
मला वाटलं वाघाने काढलं, कुठं गेला, कुणी किडनॅप केलं का काय. अख्खं गाव शोधलं ना मी. आणि तुम्हाला काही काळजी नाही, मस्त एन्जॉय करत पडले तिथं.
कशाचं एन्जॉय?
हं?
लय गार लागतं. अरे तू झालं काय ते तर विचार की मी लय काम केलं, मी झाडाच्याकडे गोल गोल फिरत होतो, मला लय घाम आला आणि मग माझे ते आठवलं मला की दुपारची आंघोळ करायला पाहिजे, म्हणून आलो विहिरीवर.
हा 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 हा
म्हणलं जरा हातपाय तोंड धुवा आणि हे असा बसलो आणि मग म्हणलं एक सुळकी माराव, म्हणून मी एक सुळकी मारली.
हा. आता काय शिक्षा देऊ?
आता काय शिक्षा देऊ? आता मी कपडे कुठे आहेत माझे? कपडे घालतो फेकून.
दिले फेकून, फेकून दिले तिकडं चिखलात. असंच तुम्हाला फिरवणार आता अख्ख्या गावभर.
अरे बा, तुझ्या पाया पडतो, कपडे दे माझे.
पाया पडता तुम्ही. हा तुम्ही मला चुना लावून येता वय. तुम्ही थांब, पळू नका,
अरे मारू नको.
पळू पडसाला तुम्ही, थांबा, पळू नका तुम्ही.
अरे नको मारू. अरे आले काय?
बोला ना, थांबता का तुम्ही?
अरे नको मारू. अरे हे लय जबरदस्त आहे.
मला कामाला लावता ना तुम्ही, मला चढवता तुम्ही.
आता पळतो, असंच पळतो अख्ख्या रानात.
धडधड करतीय काळजाची
नीट आणून सोडलाय मला या माणसाने. कपडे भेटत, अहो कपडे तर घालून चाला, तसेच बोंबलत हिंडायला लागले. काय करू या माणसाचं बाई, उघड नागड चाललंय बोंबलत. ओ अहो थांब, नाही मारत मी.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
दम काढा ना, अहो, थांबा ना.
भारी माझी वैतागवाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.